शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे थकीत बिल काढीत असताना मुख्याध्यापकांना विशेष दक्षता घ्यावी लागणार आहे. संबंधित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यतेचे मूळ दस्तऐवज उपलब्ध आहेत का किंवा सदर व्यक्तीने खरोखरच शाळेत काम केले होते का याची खातरजमा ही मुख्याध्यापकांना करावी लागणार आहे. त्या अनुषंगाने आजचं एक महत्त्वाचं पत्र हे राज्यातल्या शाळांसाठी महत्त्वाचं आहे. नेमकं या पत्रात काय सांगितलं ते आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षण संचालनालयाचं तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्राचा विषय आहे संचालनालयास मान्यतेसाठी सादर करण्यात येणाऱ्या थकीत देयकाबाबत सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मुदतवाढ आणि संदर्भ दोन महत्त्वाचे आहे. पहिला संदर्भ आहे तो पंधरा सात दोन हजार सतराचा आणि दुसरा संदर्भ आहे तो एकवीस एक दोन हजार सव्वीसचा. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. विषयांकित प्रकरणे संदर्भपत्राचे तसेच त्यामध्ये नमूद प्रत्येक संदर्भाचे अवलोकन करावे. संदर्भीय शासन निर्णयानुसार प्रलंबित थकीत देयके संचालनालयास मान्यतेसाठी सादर करण्यात येतात. मुख्याध्यापक, अधीक्षक वेतन पथक, शिक्षणाधिकारी, लेखाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयामार्फत पूर्ण तपासणी करून ती देयके नियमानुसार देय असल्याची खात्री करून सदर देयके संचालनालयास मान्यतेसाठी सादर होणे आवश्यक आहे. संदर्भीय शासन निर्णयानुसार प्रलंबित थकीत देयके संचालनालयास मान्यतेसाठी सादर करताना लाभार्थी कर्मचाऱ्याची वैयक्तिक मान्यतेची खात्री करणे, ज्या कालावधीतील त्यांचे देयक आहे त्या कालावधीत सदर व्यक्तीने खरोखरच त्या शाळेत, प्राथमिक शाळेत काम केले होते त्याची मान्यता बॅक डेटेड केलेली नाही याची खातरजमा करणे, प्रकरणाची डिजिटलायझेशनमध्ये असणाऱ्या दस्तऐवजानुसार पडताळणी करणे, मान्यतेचे मूळ दस्तऐवज वेतन पथक, शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात आहे का याबाबत खातरजमा करूनच देयके पुढे पाठविण्याच्या सूचना देण्यात येत आहे.
जर थकीत देयकातील लाभार्थी कर्मचाऱ्यांची एस आय टी तपासणी मान्यता चुकीची निघाली तर देयके सादर करणाऱ्या संबंधित लाभार्थी कर्मचारी, मुख्याध्यापक, कर्मचारी, अधिकारी यांचेवर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट आदेश या पत्रानुसार देण्यात येत आहेत. सबब अधीक्षक वेतन पथक प्राथमिक शिक्षणाधिकारी प्राथमिक विभागीय शिक्षण उपसंचालक यांना थकीत देयकाची आर्थिक व प्रशासकीय चौफेर तपासणी करूनच देयके संचालनालयास सादर करण्यासाठी दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. जर थकीत देयकातील लाभार्थी कर्मचाऱ्यांची एस आय टी तपासणी मान्यता चुकीची निघाली तर देयके सादर करणाऱ्या संबंधित लाभार्थी कर्मचारी, मुख्याध्यापक, कर्मचारी, अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट आदेश या पत्रानुसार देण्यात येत आहेत. प्रस्तुत पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.